निमंत्रण स्नेह निमंत्रण. माडग्याळ येथे नव्याने सुरू होत असलेले doctor Chandrakant Tatyasaheb Jadhav M D medicine आयु यांचे हॉस्पिटल स्पंदन माडग्याळ याचे उद्घाटन समारंभ ज्ञानू गंगाराम मुळीक मामा यांचे शुभ हस्ते शुक्रवार दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता संपन्न होणार आहे. तरी या उद्घाटन सोहळ्यासाठी खास करून डॉक्टर प्रवीण मोहिते पाटील, डॉक्टर प्रियंका मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. तरी सम तमाम माडग्याळ परिसरातील सर्व ग्रामस्थांनी सहकुटुंब या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहावे असे नम्र आवाहन करण्यात आले आहे. निमंत्रक डॉक्टर चंद्रकांत जाधव, माननीय तात्यासाहेब जाधव गुरुजी, सेवानिवृत्त शिक्षक व सौ सुनीता तात्यासाहेब जाधव. स्थळ स्पंदन हॉस्पिटल माडग्याळ, ग्रामीण रुग्णालयासमोर, माडग्याळ.